अकोल्यातील मुसळधार पावसाने शहराला जलमय केले. जुना कपडा बाजारात मनपाने खोदून ठेवलेल्या गड्ड्यात सोनू करोसिया पडून नाल्यात वाहून गेला. तीस तास उलटूनही शोध लागलेला नाही. प्रशासनाच्या हलगर्जीवर नागरिक संतापले आहेत. शनिवारी झालेल्या मुसळधार पावसाने अकोल्यातील सर्वच रस्ते पाण्याखाली गेले. या पावसात जुना कपडा बाजार चौकात एक भीषण घटना घडली. महानगरपालिकेने खोदून ठेवलेल्या गड्ड्यात सोनू कन्नू करोसिया, राहणार दुर्गा चौक, देशमुख फाईल हा दुर्दैवीरित्या पडला आणि पाण्याच्या प्रवाहात नाल्यात वाहून गेला. दुर्दैवाची बाब म्हणजे या घटनेला तब्बल तीस तास उलटून गेले तरी सोनूचा शोध लागलेला नाही. प्रशासन आणि बचाव पथके युद्धपातळीवर शोध मोहीम राबवत असली तरी नागरिकांमध्ये भीती आणि संतापाचे वातावरण आहे. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की मनपाने नाल्यांची साफसफाई केल्याचा गाजावाजा केला होता, मात्र वस्तुस्थिती पूर्णपणे वेगळी असून नाले अजूनही चोकअप आहेत. मनपा अधिकाऱ्यांची झोपेतली भूमिका या अपघाताला कारणीभूत ठरल्याचे बोलले जात आहे. या घटनेमुळे अकोल्यात प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर मोठा प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे. आता आणखी किती बळी गेल्यावर मनपाला जाग येणार, असा सवाल नागरिक करत आहेत. पावसाचा हंगाम अजून पुढे आहे आणि मनपा निष्क्रिय राहिल्यास अशा दुर्दैवी घटनांची पुनरावृत्ती होण्याची शक्यता नाकारता येत नाही.